तर मित्रांनो, हा बघा आड्याचा ब्रिज आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Sameer Khaire Vlogs. मित्रांनो नमस्कार, माझं नाव समीर विश्वास खैरे आणि मी सध्या आलेलो आहे माझ्या आत्याच्या गावी Kelshi ला रवले या ठिकाणी. आणि आजच आलो सकाळी आणि थोडासा आराम केला आम्ही आणि आता दुपारी निघालेलो आहे. तर आजचा पूर्ण दिवसाचा ब्लॉग आम्ही कुठे जात आहे आणि ते तुम्हाला सगळं दाखवणार आहे. बघा, हा माझ्यावर माझा भाचा आहे मनीष लोखंडे, हा पोलीस पाटील आहे, हा रवले गावचा चार वाडींचा पोलीस पाटील आहे तो. आणि मी आता बाईकवरती, आम्ही बघा बाईकवरती निघतोय सगळे, आम्ही दोघं बाईकवरती निघतोय. आता निघाल्यानंतर मे बी आम्ही ठरवले Kadyavarcha Ganpati आणि अजून एक दोन स्पॉट जर कवर होत असेल तर आम्ही ते तुम्हाला दाखवू या ब्लॉगमध्ये. आजचा पूर्ण दिवसाचा ब्लॉग मी काय केलं, तर सोबत राहा माझ्याबरोबर. माझा चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर मित्रांनो सबस्क्राईब करा, जेवढं सबस्क्राईब कराल तेवढी मला ऊर्जा भेटेल. तर सोबत राहा माझ्याबरोबर. आता आपण इथून निघू आणि तुम्हाला आजचा पूर्ण दिवसाचा ब्लॉग दाखवू. तर मित्रांनो, हा बघा आड्याचा ब्रिज आहे.
तर मित्रांनो, हा बघा आणे फाटा, Anjarle गणपती मंदिर, Dapoli. पुढून गेल्यावर राईट साईडला Dapoli आहे. तर मित्रांनो, आता आम्ही सध्या आडेफाट्यावरती आहोत आणि आडेफाट्यावरती नवीन पेट्रोल पंप बनलेला आहे नायराचा. हा बघताय, हा बघा, हा नवीनच बनलेला आहे नुकताच, मे बी एखाद 2-3 महिने झाले असतील. हा नवीन पेट्रोल पंप बनलेला आहे बघा. तर Kelshi आडे, हा बघा डॉगी आला बघा माझ्याकडे. Kelshi आडे या ठिकाणची लोकं असतील, त्यांनी सुकंडी वगैरे, त्यांनी हा पेट्रोल पंप यूज करू शकतात. नवीनच पेट्रोल पंप बनलेला आहे. आम्ही पण आलेलो आहे इथे पेट्रोल भरायला. तर मित्रांनो बघा, आम्ही लोक आलेलो आहे. हा मनीष माझा भाचा, आम्ही इथे पेट्रोल भरायला आलेलो आहे. मित्रा इकडे जरा. तर हा पेट्रोल जो चालू झाला आहे त्याला आपण जरा कर्मचारीला विचारू. मित्रा नमस्कार. हा पेट्रोल पंप जो आहे तो कधी चालू झाला, किती दिवस झालेला? 4 महिने झाले. 4 महिन्यापासून पेट्रोल अवेलेबल असतं, काही प्रॉब्लेम नाही, बरोबर ना? आणि डे नाईट आहे का? अच्छा, डे नाईट आहे मित्रांनो, thank you. Day night आहे आणि हा पेट्रोल इथे अवेलेबल असतं, तर तुम्ही कधी पण येऊ शकता पेट्रोल पंपमध्ये आणि पेट्रोल भरू शकता. तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे Kadyavarcha Ganpati Anjarle या ठिकाणी आणि हा त्यांचा एंट्री गेट आहे आणि या एंट्री गेटने आम्ही चाललो आहे सरळ. आता आलेलो आहे Kadyavarcha Ganpati या देवस्थानाच्या इथे. तुम्ही बघताय बघा Kadyavarcha Ganpati. तर हे आम्ही दोघं आलेलो आहोत Kadyavarcha Ganpati या ठिकाणी.
तर मित्रांनो, हे बघा, हे एवढे कासव आहेत इथे. कड्यावरच्या गणपतीच्या बाजूलाच आहे तलाव आणि तिकडे भरपूर कासव आहेत बघा.
तर मित्रांनो, आता सध्या आम्ही गणपतीची जी पावलं आहेत ती पावलं कड्यावरच्या गणपतीच्या बाजूला थोडा अंतरावरती आहे, तर तिथे आता आम्ही चाललेलो आहे, बाईकनेच चाललो आहे. तर बघू बाईक कुठपर्यंत जाते, तिथपर्यंत जाऊन मग आम्ही चालत जाऊ. तर जास्त लांब गेली नाही आहे बाईक, इथंच गेले. इथून थोडं चालायसाठी आहे आपल्याला आणि ते चालून आपण तुम्हाला आता गणपतीच्या पावलाचे दर्शन पण मी करेल. आणि तिथून चांगला व्ह्यू पण देखील आहे, Anjarle चा ब्रिज वगैरे दिसतो, तर आपण तो देखील पाहूया. तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो, काही असेल तर कमेंट करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला, हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करा आणि शेअर करा सर्वांना. सुंदर असे आपलं Kokan आहे, तर तुम्ही देखील या ठिकाणी या. भरपूर असं आपल्या कोकणामध्ये आहे आणि त्यामध्ये Dapoli साईडला तर भरपूर फिरायसारखं आहे, तर तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करा. माझ्या व्लॉगद्वारे, माझ्या चॅनलद्वारे तुम्हाला पाहिजे तितकं जेवढं पॉसिबल होईल ऑलमोस्ट सर्वच मी शूट करून तुम्हाला माझ्या व्लॉगद्वारे दाखवेल. पण तुम्ही देखील ह्याचं प्रत्यक्ष दर्शन करा. समोर बीच आहे आणि ही गणपतीची पावलं आता तुम्हाला दाखवतो मी. आणि बघा सुंदर असं निसर्गरम्य Kokan. तर मित्रांनो, आता कड्यावरच्या गणपतीचा आम्ही दर्शन केलेलं आहे आणि त्याचा ब्लॉग तुम्हाला लवकरात लवकर मी माझ्या चॅनलद्वारे तुम्ही बघालच. आता इथून आम्ही जवळजवळ खाली चाललो आहे Anjarle च्या दिशेने आणि तिथून आम्ही Anjarle सोडून लाईट हाऊसला जाऊ. लाईट हाऊस नंतर आम्ही पुढचा प्लॅन कसा काय ठरतो तो तुम्हाला सांगू. आता सध्या आम्ही Anjarle ला चाललेलो आहे कड्यावरचा गणपतीच्या इथून खाली उतरून बीच साईडला, आणि तिथे आहे light house. Light house तुम्ही माझ्या व्लॉगमध्ये बघू शकाल. Light House मी व्लॉग केलेला आहे, पण जर शक्य झालं तर कदाचित आम्ही आता पण जाऊ लाईट हाऊसमध्ये. तर मित्रांनो व्ह्यू बघा, व्ह्यू, समुद्राचा व्ह्यू.
आम्ही Anjarle ला उतरत आहोत आम्ही. मित्रांनो एकदम क्लास, नक्की या तुम्ही लोक सर्वांनी Kokan मध्ये. पाऊस येतो हलका हलका, थोडा थोडा, बारीक बारीक, पण आपण व्लॉग करायचा सोडणार नाही आहे, व्लॉग चालू राहील तुमच्यासाठी. तर मित्रांनो बघा, हे Light House आहे आणि आता Light House ला आम्ही जाऊ वरती आणि तुम्हाला Light House देखील दाखवू. तर मित्रांनो बघा, माझ्या मागे Light House आहे. लाईट हाऊसमध्ये आतमध्ये जायला भेटलं नाही आहे कारण भरपूर पाऊस होता या ठिकाणी आणि मनीष आणि मी आले होतो, पण लाईट हाऊसमध्ये आतमध्ये जायला भेटलं नाही. पण माझा व्लॉग लाईट हाऊसचा मी टाकलेला आहे माझ्या चॅनलवरती, तो तुम्ही नक्की जाऊन बघा आणि तो तुम्हाला आवडेल त्याच्यावरती कमेंट करा, या ब्लॉगवरती पण कमेंट करा. तर पाऊस भरपूर असल्यामुळे आपण आतमध्ये नाही जाऊ शकलो.